shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये असा एक उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा उपाय आपण केला म्हणजेच अशा कोणत्या 3 वस्तू आपल्याला जवळ ठेवायच्या आहे ज्यामुळे आपल्या कुटुंबाचं, आपल्या घराचं संरक्षण होणार आहे. कोणत्याही प्रकारची शत्रुबाधा, तंत्र मंत्र यासारखे प्रकार आपल्यासोबत घडणार नाही. तर अतिशय प्रभावशाली असा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, बऱ्याचदा आपल्या स्वतःला, आपल्या कुटुंबातील सदस्यांना आणि आपल्या घराला देखील दोष लागत असतात. ज्यावेळेस घरामध्ये सगळं काही सुरळीत असतं, घरामध्ये असलेलं वातावरण हे आनंदी असतं आणि अचानकपणे कोणीतरी बाहेरची व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊन जाते आणि त्यानंतर आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते बिघडतं. मग यामध्ये घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती अचानकपणे चिडचिड करायला लागते. मग ती मोठी व्यक्ती असेल किंवा लहान मूल असेल, लहान मूल असेल तर किरकिर करायला लागतं किंवा त्याला अचानकपणे ताप येतो किंवा घरामध्ये विनाकारण भांडण, वादविवाद होतात किंवा घरामध्ये अचानकपणे आजारपणं वाढून जातात. तर ह्या गोष्टी आपल्यासोबत का घडतात? ज्यावेळेस बाहेरील एखादी व्यक्ती घरामध्ये प्रवेश करते, ती व्यक्ती घरात येत असताना तिच्यासोबत असलेली नकारात्मकता सुद्धा आपल्या घरामध्ये येत असते आणि ज्यावेळेस ही नकारात्मकता आपल्या घरामध्ये येते त्यावेळेस आपल्या घरामध्ये असलेलं आनंदी वातावरण अचानकपणे विस्कळीत होतं. त्याचबरोबर आपल्या घरातील सदस्यही घराबाहेर पडत असतात, जसं की मुलं ट्युशनला जातात, शाळेत जातात, आपले पती कामानिमित्त ऑफिसला जात असतात आणि बाहेर गेल्यानंतर तिथे जे वातावरण असतं, तिथे जी नकारात्मकता असते ती नकारात्मकता त्यांच्यासोबत आपल्या घरामध्ये येत असते. आणि बऱ्याचदा असं होतं की चांगल्याच ठिकाणी ते जातील असं नाही किंवा चांगल्याच व्यक्तींच्या सहवासात ते असतील असं नाही. बऱ्याचदा त्यांना अशा ठिकाणी जावं लागतं जिथे एखाद्याचं मरण झालेलं असेल तर स्मशानभूमीतून ते घरी येत असतात किंवा एखाद्या व्यक्तीला भेटण्यासाठी ते हॉस्पिटलमध्ये गेलेले असतील तर अशा ठिकाणी खूप नकारात्मकता असते आणि ज्यावेळेस अशा ठिकाणाहून ते घरी परत येतात त्यांची अचानकपणे चिडचिड व्हायला लागते. लहान मुलं असतील तर अचानकपणे रडायला लागतात, किरकिर करायला लागतात, आजारी पडायला लागतात, हट्टीपणा करायला लागतात. कारण हेच असतं की तिथे जी नकारात्मकता असते त्या नकारात्मक शक्तीचा कुठेतरी प्रभाव या व्यक्तींवरती पडलेला असतो. बऱ्याचदा आपण अशा लोकांच्या सानिध्यात येतो जी व्यक्ती वरवरून तर चांगली दिसत असेल, मित्र असल्याचा आव आणत असेल, पण मनामध्ये हीन भावना ठेवत असेल, आपल्याविषयी हेवे दावे ठेवत असेल किंवा एखादी गोष्ट त्यांच्या मनात सलत असेल, या व्यक्तीचं कसं सगळं सुरळीत सुरू आहे किंवा याची कशी प्रगती होत आहे अशी भावना ते मनात ठेवून असतील तर अशा प्रकारचे दोष देखील आपल्याला लागतात आणि यामुळे आपण घरात आल्यानंतर आपली अचानकपणे चिडचिड व्हायला लागते.
आपल्या सहवासात येणाऱ्या प्रत्येक व्यक्ती चांगल्या असतील असं नाही आणि सगळ्याच व्यक्ती वाईट असतील असं नाही. त्यामुळे आपल्या कुटुंबाचं, आपल्या स्वतःचं, आपल्या घराचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला काही वस्तू ज्या आहेत त्या आपल्या सोबत ठेवायच्या आहेत, ज्यामुळे आपलं संरक्षण होईल आणि कुठल्याही प्रकारचे दोष किंवा तंत्रमंत्र, शत्रुबाधा, शत्रुपीडा आपल्याला लागणार नाही. तर ज्या 3 वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्हाला नेहमी तुमच्याजवळ ठेवायच्या आहेत. या 3 वस्तू जर तुम्ही स्वतःजवळ ठेवल्या तर तुम्हाला कोणीच करणीबाधा करू शकणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही प्रकारची नजर दोष असेल, शत्रुपीडा असेल, शत्रुबाधा ही होणार नाही. तंत्रमंत्र हे सुद्धा तुमच्यावर कधी चालणार नाही. आपल्या घरावर सुद्धा काही गोष्टी अजिबात चालणार नाहीत. कुटुंबावरती सुद्धा तंत्रमंत्र, करणीबाधा यासारख्या गोष्टी घडणार नाहीत. असा हा अतिशय प्रभावी उपाय आहे आणि अशा या प्रभावी वस्तू आहेत ज्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, ह्या 3 वस्तूमधली जी पहिली गोष्ट आहे जी आपल्याला सोबत ठेवायची आहे ती म्हणजे बिब्बा. तर बिब्बा हा तुम्ही बघितलेला असेल, ऐकलेला असेल, गावाकडे म्हणा, शेतात बिब्ब्याची झाडं लावलेले असतात. बिब्बा किंवा बिब्वा ज्याला खूप लोक असंही म्हणतात, तर असा हा बिब्बा किंवा बिब्वा आपल्याला घरी आणायचा आहे. घरी आणल्यानंतर आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीजवळ एक एक बिब्वा आपल्याला द्यायचा आहे. त्याचबरोबर जर घरामध्ये नवरा बायकोचं पटत नसेल, सतत भांडण होत असेल, त्यांच्यामध्ये कटकटी वाद होत असतील, तर एक बिब्वा जो आहे तो तुम्हाला जिथे तुम्ही झोपता त्या गादीखाली तुम्हाला तो एक बिब्वा ठेवायचा आहे. त्याचबरोबर नेहमी घरामध्ये जर तुमच्या भांडणं होत असतील, मग ती भांडणं तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये असतील, जसं की आई मुलामध्ये भांडणं होत असेल, भावाभावामध्ये होत असेल किंवा वडील मुलांमध्ये किंवा नवरा बायकोमध्ये भांडणं होत असतील, तर अशा वेळेस तुम्ही जिथे एकत्रपणे बसता त्या ठिकाणी तुम्हाला एक बिब्वा ठेवायचा आहे. एकत्र बसण्याचं ठिकाण म्हणजे आपला हॉल, जिथे बाहेरून येणाऱ्या व्यक्तीसुद्धा असतात, त्या ठिकाणी आपल्याला तो बिब्वा ठेवायचा आहे. बिब्वा ठेवत असताना एखाद्या शोपीसमध्ये ठेवा किंवा तुम्ही एखाद्या बाउलमध्ये सुद्धा हा बिब्वा ठेवू शकता. ज्यावेळेस तो खराब होईल त्यावेळेस तुम्ही तो टाकून द्यायचा आहे, पण जोपर्यंत तो चांगला आहे तोपर्यंत तो तुम्हाला हॉलमध्येच ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला स्वतःजवळ सुद्धा एक एक बिब्वा ठेवायचा आहे. मग हा बिब्वा तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता, पॉकेटमध्ये ठेवू शकता, तुमचे मुलं असतील, तुमचे पती असतील तर त्यांच्या खिशामध्ये सुद्धा एक एक बिब्वा तुम्ही रोज ठेवायचा आहे, जेणेकरून जेव्हाही ते घराबाहेर पडतील त्यावेळेस कुठलीही नकारात्मक शक्ती, शत्रुबाधा, नजरदोष असतील तर ते त्यांना कधीही लागणार नाही, कुठलाही त्रास त्यांना होणार नाही, कारण बिव्याजवळ कुठलीही नकारात्मकता येत नाही. म्हणूनच तुम्हाला एक बिब्वा जो आहे तो कुटुंबातील प्रत्येक सदस्याजवळ ठेवायचा आहे. बिब्बा किंवा बिब्वा ज्याला आपण म्हणतो तो जवळ ठेवल्यामुळे ज्यावेळेस तुम्ही कामानिमित्त घराबाहेर पडाल त्या कामामध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळतं. एवढा असा हा प्रभावी बिब्वा असतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही हा बिब्वा प्रत्येक कुटुंबातील सदस्यांजवळ द्यायचा आहे. यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आपल्यासोबत एक रुईचं फूलसुद्धा ठेवायचं आहे. रुईचे फुलांची 2 कलर असतात, एक निळसर छटेमध्ये असतं आणि एक पांढऱ्या छटेमध्ये असतं. तर जे पांढऱ्या छटेमध्ये म्हणजेच पांढऱ्या रंगाची रुई जी असते त्या रुईचं फूल तुम्हाला घरी आणायचं आहे आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्याजवळ हे रुईचं फूल द्यायचं आहे. ज्यावेळेस घराबाहेर तुम्ही पडाल त्यावेळेस तुमच्यासोबत हे रुईचं फूल ठेवायचं आहे. अगदी सुकलं तरी तुम्हाला ते तसंच तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये म्हणा किंवा खिशात ठेवायचं आहे. ज्यावेळेस ते खूप खराब होईल, त्याचा चुरा होईल, त्यावेळेस मग तुम्ही नवीन रुईचं फूल घेऊ शकता. पण जोपर्यंत ते आहे तोपर्यंत तुम्हाला ते तसंच तुमच्यासोबत घराबाहेर जाताना सोबत न्यायचं आहे. रुईचं फूल जे आहे ते नकारात्मक शक्तीला आपल्या जवळपास येऊ देत नाही. जी ही नकारात्मकता आहे ती दूर लोटल्या जाते. एवढं हे प्रभावी रुईचं फूल आपल्याला आपल्या जवळ ठेवायचं आहे. आता त्यानंतरची तिसरी वस्तू म्हणजे आपल्याला काळा धागा जो असतो तो आपल्याला आपल्या पायामध्ये बांधायचा आहे. बऱ्याचदा तुम्ही बघितलं असेल की खूप लोक आजकाल काळा धागा बांधतात. बरेच लोक जे आहेत ते फॅशन म्हणून काळा धागा बांधत असतील तरी देखील हा काळा धागा आपलं संरक्षण करत असतो असं खूप जणांना माहिती नसेल. तर बघा, लहान असो, मोठी असो, मुली असो, मुलं असो, स्त्री पुरुष कोणीही हा धागा बांधू शकतो. तर आपलं संरक्षण करणारा हा धागा जो आहे तो कोणत्याही शनिवारी तुम्हाला जवळच असलेल्या मारुतीच्या म्हणजेच हनुमानांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचा आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी तो धागा जो आहे तो हनुमानांच्या पायाजवळ ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला हनुमानांचं दर्शन घ्यायचं आहे. पायाजवळ ठेवलेला हा धागा आपल्याला घरी आणायचा आहे. त्यानंतर हा धागा जो आहे पुरुषांनी आपल्या उजव्या पायात बांधावा, स्त्रियांनी हा धागा त्यांच्या डाव्या पायामध्ये बांधायचा आहे. तर बघा, हनुमान जे आहेत ते संकटमोचक आहेत आणि हनुमानांना सर्वात शक्तिशाली मानलं जातं. हनुमान ही अशी देवता आहे ज्यांची आपण सेवा केली तर ते आपल्यावरती कोणतीही शत्रुबाधा होऊ देत नाहीत. आपलं संरक्षण करण्याचं काम जे आहे ते हनुमान करत असतात. म्हणूनच त्यांच्या पायाजवळ आपल्याला हा धागा ठेवायचा आहे. हा धागा ठेवल्यानंतर जर त्यांच्या चरणाजवळचं शेंदूर त्या धाग्याला लागलं तर अतिशय उत्तम, जर नाही लागलं तर थोडंसं शेंदूर तुम्हाला त्या धाग्याला लावायचं आहे. शेंदूर थोडासा कोरडा असला तरी चालेल, पण थोडासा का होईना या धाग्याला शेंदूर लागायला हवा. धागा नेत असताना तो थोडासा जास्त न्यायचा, जेणेकरून कुटुंबातील सर्व सदस्यांच्या पायात तो बांधता येईल. हनुमानजीच्या पायाजवळ तो थोडा वेळ आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर तो धागा घरी घेऊन यायचा आहे. आपल्या कुटुंबामध्ये जेवढी सदस्य असतील तेवढ्या प्रत्येक सदस्याच्या पायामध्ये हा धागा बांधायचा आहे. हा धागा जर आपल्या पायात असेल तर कुठल्याही प्रकारचे तंत्र मंत्र करणी बाधा आपल्यावरती होत नाही. जर आपल्याला काही दोष लागलेले असतील, घराला काही दोष लागलेले असतील तर कष्ट करूनही यश मिळत नसेल तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या तीनपैकी कोणतीही एक वस्तू तुम्हाला सोबत ठेवायची आहे. असं नाही की तुम्हाला तीनही वस्तू जवळ ठेवायच्या आहेत. यापैकी जी वस्तू तुम्हाला जमेल ती वस्तू तुम्हाला सोबत ठेवायची आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की बिब्वा हा नेमका कुठे मिळतो? तर बिब्वा किंवा बिवा आपण एखाद्या किराणा दुकानात गेलो तर तिथे तुम्हाला हा सहजरित्या मिळून जाईल, किंवा तुम्ही एखाद्या ड्रायफ्रुट्सच्या दुकानात गेला तर तिथे देखील बिब्वा तुम्हाला सहज मिळेल.
तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. तेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.